नमस्कार, Let's learn to read English मध्ये आपले स्वागत आहे. चला इंग्रजी वाचायला शिकूया. आज आपण पाठ 46 पाहणार आहोत. मागील पाठ म्हणजेच पाठ 45 मध्ये आपण शेवटी ING असणारे शब्द पाहिले होते. पाठ 46 मध्ये आपण word with combination of two vowel A I चे शब्द पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. फर्स्ट आहे PAID, paid. या शब्दामध्ये ए आणि आय हे दोन स्वर सोबत आलेली आहेत, म्हणून या शब्दामध्ये फक्त पहिल्या स्वराचा आवाज होतो. या स्वरामध्ये फक्त एचा आवाज होतो, आयचा आवाज सायलेंट राहतो. जसं की PAID, paid. पीचा आवाज प, एचा आवाज ए, आयचा आवाज सायलेंट, डीचा आवाज ड. PAID, paid. पीचा आवाज प, एचा आवाज ए, आयचा आवाज सायलेंट, डीचा आवाज ड. PAID, paid. Next आहे MAIL, mail. MAIL, mail. FAIL, fail. FAIL, fail. WAIT, wait. WAIT, wait. MAID, maid. MAID, maid. JAIL, jail. JAIL, jail. GAIN, gain. GAIN, gain. LAID, laid. LAID, laid. RAIL, rail. RAIL, rail. धन्यवाद.